नमस्कार, मावळ परिसरमध्ये आपलं स्वागत. मी मनोज मोरे. आज या ठिकाणी लोनावळा येथील बी पी एस हायस्कूलमध्ये स्वामी विवेकानंद जयंतीचा कार्यक्रम शाळेच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. यामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांच्या हस्ते इथे पूजन करण्यात आले आहे. तसेच त्याचप्रमाणे आपल्या बी पी एस हायस्कूलचे प्राचार्य, उपप्रा उपप्राचार्य दहीफळे सर हे आपल्याशी बोलतील.
नाही नाही. नमस्कार, मी डी पी मेहता ज्युनियर कॉलेज उपप्राचार्य. आज जागतिक युवा प्रेरणा दिनानिमित्त राजमाता जिजाऊ स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन करून युवकांना श्री चौगुले सर यांनी जीवनामध्ये कसं राहिलं पाहिजे, युवक म्हणजे काय, युवकांच्या आपल्या आईवडिलांकडून असलेल्या ज्या अपेक्षा आहेत या अपेक्षावर अतिशय उत्कृष्टपणे व्याख्यान आयोजित केलं व युवकांचं जे प्रेरणास्थान आहे म्हणजेच आई वडील किंवा आपल्या जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी ज्यांना ज्यांना आपण प्रेरणा मानतो त्यांच्याविषयी संपूर्ण माहिती दिली व जागतिक प्रेरणा दिन म्हणून, युवा दिन म्हणून व्यवस्थितरित्या चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला. मराठीत बोला.
स्वामी विवेकानंद जयंती निमित्ताने आज विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे, कारण आजच्या युवकांना या सगळ्या गोष्टींची खरंच सवय नाही आहे आणि ती सवय व्हावी, चांगलं ऐकायला मिळावं म्हणून कॉलेजच्या तर्फे त्यांना एक व्याख्यान ठेवण्यात आलं होतं आणि त्यानंतर प्रतिमा पूजन करून त्या अ, दोन थोर व्यक्तींबद्दल आदर व्यक्त करण्यात आला. धन्यवाद.
Thank you. सारा विद्यार्थी हा गुरुशिवाय सदैव अपूर्ण. सर, आपण आम्हाला वेळ, आपला महत्त्वपूर्ण वेळ दिला त्याबद्दल आपला मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद सर.
कॅमेरामन सचिन मोरे सोबत मनोज मोरे, मावळ परिसर, लोनावळा.
Maval Parisar News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.